इंडिया आघाडी संपलेली आहे, संजय राऊत म्हणतात, रणनीती म्हणून आघाडीतील पक्ष वेगळे लढणार. महाविकास आघाडीच्या बैठकीत आज वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर हे सहभागी झाले. प्रकाश आंबेडकर यांनी इंडिया आघाडी संपली असल्याचं वक्तव्य केलं होतं. यावर शिवसेना ठाकरे गटाचे नेते खासदार संजय राऊत यांनी आंबेडकरांचा दावा फेटाळून लावलाय. काही ठिकाणी रणनीती म्हणून आघाडीतील पक्ष वेगळे लढणार असल्याचं राऊत यांनी म्हटलं. प्रकाश आंबेडकरांसोबत झालेल्या आजच्या बैठकीत भाजपाला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष मदत होईल असा कोणताही निर्णय द्यायचा नाही, यावर एकमत असल्याचं संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे. संजय राऊत यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितलं की भाजपाला फायदा होईल असे प्रत्यक्ष अप्रत्यक्ष पावले उचलणार नाही, यावर एकमत झालेलं आहे. भाजपचा पराभव करणे हे एकमेव लक्ष आहे. देशातील वातावरण बदलण्यासाठी एकत्र राहणार, भाजपचा पराभव करणे ही आमची प्राथमिकता असल्याचं सांगत आघाडीतील कोणतेही मतभेद नसल्याचं राऊत यांनी म्हटलं. महाविकास आघाडी नेत्यांसोबत बैठक झाल्यानंतर प्रकाश आंबेडकर यांनी माध्यमांशी बोलताना नाना पटोले यांनी संजय राऊत यांच्यासमोरच इंडिया आघाडी संपली असल्याचं वक्तव्य केलं होतं. त्यावर बोलताना संजय राऊत यांनी म्हटलंय की इंडिया आघाडीतील काही घटक पक्षांमध्ये जागा वाटपावरून काही मुद्दे आहेत, पण इंडिया आघाडी फुटलेली नाही. काही रणनीतीनुसार निर्णय होत आहेत, त्यानुसार पंजाब आणि बंगालमध्ये तसे निर्णय घेतले गेले आहेत. दिल्लीत काँग्रेस आणि आपमध्ये जागा वाटप होणार असून पंजाबमध्ये स्वतंत्रपणे लढणार आहेत. ममता बॅनर्जी या देखील भाजपच्या पराभवासाठी कार्यरत असणार असल्याचं वक्तव्य राऊत यांनी केलं.
वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख सन्माननीय बाळासाहेब आंबेडकर म्हणजे प्रकाशजी आंबेडकर हे आजच्या महाविकास आघाडीच्या बैठकीत सामील झाले. सविस्तर चर्चा झाली, पुढली दिशा ठरली, अनेक विषयांवर चांगली चर्चा झाली आणि सकारात्मक चर्चा झाली. आम्ही या भूमिकेवर ठाम आहोत की आपण एकत्र राहून काम करायचं आहे, निवडणुकींना सामोरं जायचं आहे आणि देशात संविधान विरोधी जे वातावरण निर्माण केलं आहे, संविधान खतम करणारं, ते आपल्याला संपवायचं आहे आणि भारतीय जनता पक्षाला मदत होईल प्रत्यक्ष अप्रत्यक्ष अशी कोणतीही पावलं कोणी उचलणार नाहीत, याविषयी आमचं एकमत झालेलं आहे. आणि अर्थात <clears throat> महाराष्ट्राचं राजकारण हे ज्या पद्धतीनं सध्या गटांगळ्या खात आहे आणि देशातलं जे वातावरण आहे सध्याचं, हुकुमशाही, एकाधिकारशाही, फसवणूक, ते वातावरण बदलण्यासाठी आम्हाला एकत्र राहणं गरजेचं आहे. आणि अर्थात प्रकाश आंबेडकर यांच्या ज्या भूमिका आहेत अनेक विषयांवरच्या, त्याच्यावरती आम्ही सविस्तर चर्चा करून आणखी लवकरच आम्ही पुन्हा भेटणार आहोत.
सर, जागा वाटप जागा वाटपाच्या.
संदर्भात काही चर्चा झाली?
हिंदी में जानना चाहेंगे आज जागा वाटपांवर चर्चा सुरू आहे. आमच्यासाठी जागा वाटप हा इश्यू नाही. भारतीय जनता पक्षाचा पराभव ही प्राथमिकता आहे, त्यानंतर जागा वाटप. पहिली प्राथमिकता भारतीय जनता पक्षाचा पराभव, संपूर्ण पराभव, त्यानंतर जागा वाटप येत आहे. जागा वाटपावरती चर्चा सुरू आहे. मग काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, शिवसेना आणि स्वतः प्रकाश आंबेडकर वंचित बहुजन आघाडी, आमच्यामध्ये फार मतभेद नाही.
प्रकाश आंबेडकर म्हणतायत इंडिया आघाडी शिल्लक राहिलेली नाही.
इंडिया अलायन्स इंडिया अलायन्स या देशामध्ये काम करते आहे. काही जे निर्णय आहेत इंडिया अलायन्समधले, त्याला आपण म्हणतो ना स्ट्रॅटेजिक मुवमेंट आहेत त्या. पश्चिम बंगाल असेल, पंजाब असेल, आप असेल, तृणमूल असेल. आता आप आणि काँग्रेस तर दिल्लीमध्ये युती होते, पंजाबमध्ये आम्ही ठरवू काय कसं करायचं. काही झालं तरी तृणमूल काँग्रेस भारतीय जनता पक्षाचा पराभव करण्यास समर्थ आहे पश्चिम बंगालमध्ये. आणि ममताजी इंडिया अलायन्समध्ये आहे, त्या बाहेर नाही पडल्या. जागा वाटपात काही विषय झाले असतील, पण त्या इंडिया अलायन्सच्या अजूनही प्रमुख आहेत, घटक आहेत. आणि बहुतेक पुढली एक मिटिंग स्वतः ममता बॅनर्जी बोलवतात India alliance.
Bureau report, S B N Marathi.